बीड जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. ऊसतोड मजुरांची दरवाढीची बैठक आटोपून मुकादम हे पुण्याहून पाटोद्याला येत असताना मध्यरात्री अचानक काही अज्ञातांनी त्यांची गाडी अडवली. गाडीत अन्य प्रवासी होते अन पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पाटोदा तालुक्यातील ढाळेवाडी येथील ऊसतोड मजूर मुकादम तात्यासाहेब दगडू हुले हे 27 डिसेंबर रोजी पुणे येथील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी येथून मजुरी दरवाढबाबत बैठकीसाठी गेले होते. बैठक आवरून मुकादम हुले स्कॉर्पिओ गाडीने तीन मित्रांसोबत गावाकडे परत निघाले. रात्री 11 वाजेच्या दरम्यान साकत रोडवरील महासांगवी येथे चार जणांनी त्यांची गाडी अडवली. धाक दाखवत मारहाण करत गळ्यातील 100 ग्रॅम सोन्याची चैन, रोख रक्कम 2 लाख रुपये असा एकूण 5 लाखांचा मुद्देमाल लंपास केला. मध्यरात्री गाडी अडवल्यानंतर अचानक चारही अज्ञात लोक मारहाण करू लागले. 5 लाखांचा मुद्देमाल घेऊन ते तेथून पसार झाले. या घडलेल्या प्रकारानंतर एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी तात्यासाहेब दगडू हुले यांच्या फिर्यादीनुसार पाटोदा पोलीस ठाण्यात 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.